रामराम शेतकरी मित्रांनो, शेतामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या रासायनिक खताचा वापर होत आहे. त्यामुळे आपला उत्पादन खर्च वाढत आहे आणि उत्पादनही थोड्या प्रमाणात कमी होत आहे. आपला उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन जास्त या पद्धतीने आपल्याला शेतीची नियोजन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला आता रासायनिक खताचा वापर थोडा कमी कमी करत आता नैसर्गिक खत किंवा शेणखताचा वापर आपल्याला वाढवायचा आहे. तर शेतामध्ये शेणखत कधी व कसे वापरले पाहिजे याविषयी आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी मिळत जातील. मित्रांनो, शेतामध्ये रासायनिक खताचा मोठ्या प्रमाणावर वापर झाल्यामुळे शेताचा पोत हा थोड्या प्रमाणात का होईना झालेला आहे आणि तो सुधारण्यासाठी आणि आपला आर्थिक खर्च कमी करण्यासाठी आपल्याला शेणखताचा वापर करायचा आहे. मी vilas bedre आपले सहर्ष स्वागत करतो Active Agritech चॅनलवर. चला तर मित्रांनो, शेणखत कधी आणि कसे आपल्या शेतामध्ये पसरवले पाहिजे हे आता आपण सविस्तर बघू. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया शेणखत कधी व कसे वापरले गेले पाहिजे. आपण प्रत्येक वर्षी आपल्या शेतामध्ये शेणखत हे टाकत असतो. त्यामध्ये एक तर आपलं घरचं शेणखत असतं किंवा आपण बाहेरून विक्री करून घेतलेलं शेणखत आपल्या शेतामध्ये आपण नेतो आणि डायरेक्ट टाकून देत असतो. आपण जी पद्धत वापरतो ती पद्धत कितपत योग्य आहे हे आपल्याला आता बघावे लागणार आहे. शेणखत शेतात टाकण्याची काही महत्त्वाचे गुणसूत्रे आहेत ते आता आपण बघणार आहोत. या गुणधर्मामध्ये शेणखत कसे असले पाहिजे व ते टाकण्याचा योग्य कालावधी कोणता असला पाहिजे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर शेणखत हे कसं असलं पाहिजे हे जर बघायचं झाल्यास तर शेणखत हे उत्तम कुजलेलं असलं पाहिजे. आता आपल्याला प्रश्न पडला की उत्तम शेणखत म्हणजे कसं किंवा कुजलेलं शेणखत म्हणजे काय? तर असं शेणखत की जे आपण जर हातात घेतलं तर ते आपल्याला चहाच्या पत्तीसारखं लागेल, म्हणजे एवढं बारीक झालेलं ते शेणखत असेल. शेणखत आपण आपल्या शेतामध्ये टाकलं पाहिजे तरच त्याचा आपल्याला चांगला परिणाम दिसून येतो. आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांचं असं म्हणणं असतं की आपण जर डायरेक्ट शेतात शेणखत टाकलं तर ते ॲटोमॅटिक कुजून जातं. शेतकरी मित्रांनो, हे असं होत नाही. जर आपण डायरेक्ट जर शेणखत टाकलं किंवा अर्धं कुजलेलं शेणखत टाकलं तर त्या शेणखताचा आपल्याला फायदा होण्याऐवजी नुकसानच होतं. तर आता आपण म्हणत असाल की दुष्परिणाम किंवा नुकसान कसं होतं, तर ज्यावेळेस आपण अर्ध कुजलेलं किंवा न कुजलेलं शेणखत शेतामध्ये टाकतो त्यावेळेस त्या कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये शेणखताचं मोठ्या प्रमाणात तापमान वाढतं आणि हे तापमान 65 अंश ते 75 अंश सेल्सिअसपर्यंत इतकं प्रचंड वाढतं. आणि जेव्हा हे तापमान वाढतं त्या तापमानामध्ये किंवा त्या भागामध्ये आपल्या पिकाच्या मुळ्या जर गेल्या तर नक्कीच त्या मुळ्याला इजा पोहोचून आपलं त्या झाडाचं नुकसान होतं. त्याचमुळे आपण अर्धवट किंवा न कुजलेलं शेणखत न टाकता उत्तम कुजलेलं शेणखतच आपल्या शेतामध्ये टाकावे.
दुसरा गुणधर्म आहे तो शेणखत टाकण्याचा योग्य कालावधी कोणता? तर शेतामध्ये प्रत्येक गोष्टीचं नियोजन आणि व्यवस्थापन असतं, त्याचप्रमाणे शेणखत टाकण्याचं सुद्धा नियोजन असतं. तर शेणखत आपण आपल्या शेतामध्ये आपण मृगछाया आल्यानंतरच म्हणजे 20 मे नंतर किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात टाकावे. हा कालावधी सोडून आपण जर उन्हामध्ये शेणखत टाकलं तर शेणामधले जे उपयुक्त जे जीवाणू विषाणू आहेत ते उन्हामुळं नष्ट होऊन आपलं शेणाची उपयुक्तता कमी होऊ शकते. त्यामुळे शेणखत उन्हात न टाकता दिलेल्या कालावधीतच टाकावे. त्यामुळे आपण शेणखत हे एप्रिल किंवा मे महिन्यात शक्यतो टाकू नये आणि आपले बहुतेक शेतकरी याच 2 महिन्यात शेतीचे सर्व कामे झाल्यामुळे आणि आटोपल्यामुळे टाकत असतात, पण याचा उलटा परिणाम आपल्याला फायदा होण्याऐवजी नुकसानच होते. आणि त्याचमुळे आपण शेणखत टाकताना नक्कीच एवढी काळजी घ्यावी, 20 मे नंतर आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्येच शेणखताचा वापर आपल्या शेतामध्ये करावा. शेतकरी मित्रांनो, याप्रमाणे आपण शेणखत टाकण्याचं नियोजन आणि व्यवस्थापन करावे. शेतकरी मित्रांनो, वरील माहिती ही शेणखत टाकून जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण दिलेली आहे आणि याच माहितीच्या आधारे किंवा याच कालावधीमध्ये आपण शेणखताचा शेतामध्ये वापर करून आपल्या पिकाचे उत्पादन वाढवावे. मित्रांनो, शेणखत कधी आणि कसे टाकावे ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय विज्ञान, जय किसान, जय जवान.